अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवार नोव्हेंबर सतरा रोजी लोकविकास महाआघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजकिशोर मोदी आणि एकतीस उमेदवारांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल केले. मागील नऊ वर्षांपासून निवडणूक न झाल्यानं प्रशासक राज होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांसह समविचारी पक्षांचीही महाआघाडी आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी शहरात काढलेल्या भव्य महारॅलीत हजारो नागरिक, नवयुवक, महिला, ज्येष्ठ नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात जोधा प्रसादजी मोदी विद्यालयापासून झाली आणि ती नगर परिषद कार्यालयाजवळ संपली. या प्रचंड प्रतिसादाने राजकिशोर मोदी यांच्यावरील प्रेम दिसून आले असून विरोधी गटाच्या पायाखालची वाळू सरकल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. महाआघाडी अंबाजोगाईत नवनवीन विकासाच्या संकल्पना राबवणार असल्याचा संकल्प उमेदवारांनी केला आहे.
आघाडीच्या माध्यमातून आज पंधरा प्रभागात एकतीस फॉर्म आणि नगराध्यक्षाचा फॉर्म आम्ही या ठिकाणी आज सादर केलेला आहे. या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आर पी I Athawale गट अशा अनेक समविचारी संघटनांचा आम्हाला या ठिकाणी पाठिंबा आहे. आणि हे जे उमेदवार या ठिकाणी आम्ही निवडलेत ते लोकांची कामं करणारी, लोकांच्या कामामध्ये धावून जाणारी, सुखदुःखामध्ये मदत करणारी असे तरुण आणि नवीन चेहरे या ठिकाणी आम्ही निवडणुकीसाठी दिलेले आहेत. आमचा प्रचार हा विकासाच्या मुद्द्यावर असेल की ज्या पद्धतीने मागच्या काळात चार वर्ष प्रशासक होता, आज नगरपालिका कुठं नेऊन ठेवली. आज नगरपालिकेमध्ये दोन दोन महिने पगार होत नाही कर्मचाऱ्यांचा. ऐन दिवाळीमध्ये स्वच्छतेच्या कर्मचाऱ्यांना भीक मागव आंदोलन करावं लागतं. ही नगरपालिका या प्रशासकाच्या काळात आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही चालली त्यांनी दहा वर्ष नगरपालिका ही मागे नेऊन ठेवलेली आहे. अंबाजोगाई नगर परिषद ही महाराष्ट्रामध्ये एक क्रमांकाची नगर परिषद म्हणून ओळखली जायची. या ठिकाणी नियमित पगार व्हायची, सर्व विकासाची कामं होत होती. आज तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि नगरपालिका कुठं नेऊन ठेवले हे आपल्या सगळ्याला माहित आहे. बोला.
लोकविकास महाआघाडीच्या सर्व उमेदवाराचा अर्ज उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि हे दाखल करत असताना आणि त्यांना उमेदवारी देत असताना एक स्वच्छ प्रतिमेचे सर्व उमेदवार या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण अंबाजोगाई शहराची जी काही संस्कृती आहे ते या ठिकाणी जपली गेली पाहिजे याचा विचार करून आज सर्वसामान्य आणि जनतेची सेवा करणारे उमेदवार आज लोकविकास महाआघाडीच्या वतीने देण्यात आलेले.
काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेब यांच्या गटाला या ठिकाणी दिलेला आहे. कारण त्याचं एकमेव कारण आहे की अंबाजोगाई शहराची संस्कृती टिकली पाहिजे. कुठल्याही जातीवादी साठी आम्ही समविचारी सर्व पक्षांना या ठिकाणी सोबत घेऊन या ठिकाणी आघाडीसोबत निवडणूक लढवत आहोत.
आज दोन हजार पंचवीस सव्वीस नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये लोकविकास आघाडीतर्फे आम्ही आज पंधरा प्रभागामधून एकतीस फॉर्म नगरसेवकचे आणि आमच्या महाविकास आघाडीचे नगराध्यक्षाचे उमेदवार राजकिशोर पापा मोदी यांचा आम्ही आज आज अर्ज भरलेला आहे. तरी येणाऱ्या दोन तारखेला आपण आमच्या महाविकास आघाडीला जनतेने भरभरून साथ द्यावी आणि ज्या अंबाजोगाई शहराच्या नगरपालिकेचं जे नाव लौकिक होतं ते पुनश्च प्रस्थापित करण्यासाठी आम्हाला सर्वांना लोकविकास आघाडीला पाठिंबा द्यावा. कारण गेले पंधरा गेल्या वर्ष गेल्या चार वर्षापासून हे प्रशासक आज ह्या नगर परिषदेची अवस्था आज गेल्या कर्मचाऱ्यांना आज रस्त्यावर बसण्याची पाच पाच महिने सफाईच्या कामगाराची पगारी होत नाहीत. इथल्या स्वच्छतेचा प्रश्न बोजगार वाढला आहे. आज आपल्या तळे तळे भरून वाहत आहेत, पण आपल्याला गावामध्ये पाण्याची व्यवस्था पंधरा पंधरा वीस वीस दिवस काही काही प्रभागामध्ये पाणी भेटत नाही. ही अवस्था जर आपल्याला दूर करायची असेल तर आमच्या लोकविकास आघाडीला, कारण ह्या लोकविकास आघाडीमधून जे आज आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत ते आम्ही असे कुठले पळून आणलेले नाहीत, कुठले डावलेले डावलून आमच्याकडे आलेले नाहीत. ते आज आम्ही ज्या प्रभागामधून जे उमेदवार दिलेले आहेत ते लोकांच्या सेवेसाठी तत्पर असणारे, लोकांच्या सुखादुःखात सामील होणारे असे हे उमेदवार राजकिशोर पापा मोदी यांच्या महाविकास आघाडीतर्फे उभा उभे केलेले आहेत. तरी आम्ही या येणाऱ्या दोन तीन तारखेला आम्ही आमच्या महाविकास लोकविकास महाविकास आघाडीचा आम्ही गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही.